Hello guys, welcome back to my YouTube channel. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बड्डेचा दिवस म्हटलं की कसा निघून जातो आहे, कसं काय होतं आहे मला तर काही समजतच नाही. आणि शॉपिंग करून आल्यानंतर मात्र मी इतकी हॅपी झाली आहे, कारण फर्स्ट टाईम माझ्या मनासारखे मला कपडे भेटलेले आहे आणि ते तुम्हाला लवकरच कळणार आहे की मी काय घेतलं आहे. तुम्हाला माझा ड्रेस कसा वाटतो आहे हे तुम्हाला सांगायचं आहे नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये की माझा ड्रेस कसा वाटतो आहे, माझा लुक कसं वाटतंय. तर व्लॉग बघण्यासाठी मात्र विसरू नका. माझा बड्डे आहे म्हणून माझ्या नवऱ्याने माझ्यासाठी बघा काय बनवलंय. दाखव काय बनवलंय.
मॅगी.
अशी मॅगी माझ्या हाताने नाही होत शुभम, तू कशी का करतो?
साध्या सोप्या पद्धतीने ती मॅगी छान झाली ती.
छान झाली होती. चला तर आता मी रेडी होते आणि असाच कंटिन्यू माझा व्लॉग बघत राहा शेवटपर्यंत, म्हणजे समजेलच की मी माझ्या बड्डेच्या दिवशी काय काय केलेलं आहे. साडीसुद्धा मी पहिल्यांदा घातलेली होती आणि बाहेर पाऊस पडणार म्हणून मी याला आता चेंज करणार आहे, म्हणून चेंज करणार मी आता. कशी दिसते नक्की सांगा. दगडूशेठचं दर्शन तर छान झालेलं होतं, पण आता आलेलो आहे झुडिओला, तर म्हटलं चला शॉपिंग करून घेऊया थोडी. कन्फ्यूज झालेला आहे कुठला ड्रेस घ्यायचा काय घ्यायचं, बघू आता बाहेर गेल्यावर काय होते. तर छान झालेली आहे, बट आता आम्हाला कॉफी प्यायची इच्छा झाली म्हणून कॉफी प्यायला आलेलो आहे. मार्केटवरून लवकर आलेलो होतो आणि बाहेर पाऊस पण नव्हता आणि माझी शॉपिंग पण लवकर झालेली होती आणि सायंकाळी बड्डे सेलिब्रेट करायला जायचं आहे. बघू आता कुठे जायचं आहे आणि मी काय शॉपिंग केली ते तुम्हाला दाखवते मी, पाच मिनटं थांबा. घेतलेला आहे आणि त्याच्या खाली एक मी ट्राउझर पॅन्ट घेतलेला आहे. कसा वाटतो नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही पण झुडिओमधून परचेस करू शकता याला. आणि त्यावर मॅचिंग ऑलरेडी माझ्याकडे ही चप्पल होती, तर बघू त्यावर कशी दिसते. छान वाटली तर घालणार, नाही तर नाही.
काय ग बाई, उठली का ग तू? झोपी होती, झोपी होती का गो माझी सोन पापडी? बिट्टू हॅलो कर, बिट्टू हॅलो कर, बिट्टू सोना फ्लँकीस दे त्यांना, फ्लँकीस दे, दे flankies. Hi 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 Satvik.
करायची आहे का ऑर्डर?
हा हा त्याच्यावर ऑर्डर here लिहिले ना तिथे.
इथं सांगायचं ना त्यापेक्षा.
कुठे जमले का म्हणत?
व्हॉट्सअप कसं चाललंय? अंकिताच्या व्लॉगवरती आज मी आलोय. अंकिताचा बर्थडे सेलिब्रेट करायचा होता यासाठी.
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday. लय भारी फोटो आले. इकडे बघ कशी आहे, छान आहे ते. आवडली तुला? कशी वाटली माझ्याकडनं पार्टी? <laughs> बिट्टू पप्पानी पार्टी दिली ना, पप्पानी पार्टी दिली ना? मस्त एन्जॉय करतो बिट्टू. तुला आवडले फ्राईज? आम्ही कुठे पण गेलो ना तर बिट्टूसाठी फक्त फ्राईज घेतो, कारण हे बटाट्यापासून बनले असते. बर्गर वगैरे आम्ही अवॉइड करतो त्याला द्यायला, आणि कॉफी वगैरे पण देत नाही आम्ही त्याला, फक्त बटाटा फ्राईज चारतो. इतका त्रास देणारा मुलगा बघा माझ्या बर्थडेच्या दिवशी किती छान खेळतोय. सुंदर बाळ कुठे आहे? सुंदर बाळ. सो माझा बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे. माझ्या नाकाला केक लागला. सांगायचं ना शुभम, माझ्या नाकाला केक लागला म्हणून
दाखव ना.
सांगितलं होतं.
नाकाचा केक पुसायला विसरून गेलेले होते. तर खूप छान बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे.
असाच माझा video कंटिन्यू बघत राहा. घरी गेल्यावर पण मी कंटिन्यू करणार आहे माझा व्लॉग.
सो फायनली गाईज, आम्ही घरी आलेलो आहे. बाहेर पाऊस तर नव्हता, बट थोडा पाऊस होता, थोडा भिजलेलं पण होतं, बट काही नाही, it's okay. Birthday तर खूप छान झालेला आहे. Thank you Shubham. तुला कसं वाटलं?
मस्त.
सात्विक, मम्माचा बड्डे कसा झाला सांग त्यांना.
छान झालं, छान.
तर आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या अकाउंटला फॉलो करा. Bye bye, take care, bye bye.